आजच्या ठळक घडामोडींचा घेऊयात सविस्तर आढावा. महाड पंचायत समितीच्या 10 गणांचे आरक्षण आज राष्ट्रीय स्मारकातील बहुउद्देशीय सभागृहात पार पडले. प्रांताधिकारी श्री पोपट ओमासे यांच्या अध्यक्षतेखाली तहसीलदार महेश शितोळे, नायब तहसीलदार भाबड व सर्वच राजकीय पक्षांच्या पदाधिकारी यांच्या उपस्थितीत जाहीर करण्यात आले. 10 गणांपैकी अनुसूचित जाती प्रवर्गातील जास्त लोकसंख्या असलेला 105 धामणे हा गण अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आला. तसेच 8 ते 14 ऑक्टोबर दरम्यान नागरिकांकडून हरकती व सूचना स्वीकारण्यात येणार असून 27 ऑक्टोबर रोजी त्याला अंतिम स्वरूपात प्रसिद्ध करण्यात येणार असल्याचे तहसीलदार शितोळे यांनी सांगितले. महाड शहरातील PrabhatColony परिसरातील विविध विकास कामांचे भूमिपूजन आमदार BharatShethGogavale यांच्या हस्ते संपन्न झाले. ही सर्व कामे वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत हाती घेण्यात आली आहेत. या प्रसंगी शहरप्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, सिद्धेश पाटेकर, दीपक सावंत, माजी नगरसेवक सुनील अगरवाल आदी मान्यवर उपस्थित होते. माणगाव पंचायत समिती गणांचे आरक्षण तहसीलदार कार्यालयात जाहीर करण्यात आले. भौगोलिकदृष्ट्या तालुका मोठा असल्याने पंचायत समितीचे एकूण 8 गण असून जिल्हा परिषदेचे 4 मतदारसंघ आहेत. PanchayatSamiti निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि ShivSena शिंदे पक्षाने जोरदार मोर्चेबांधणी सुरू केल्याचे पाहावयास मिळत आहे. यासारख्या अचूक बातम्यांचा वेध घेण्यासाठी RaigadchaAwaz या आमच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.